एक धनाढ्य सावकार होता. त्याच्याकडे गडगंज संपत्ती होती. एकदा त्याच्या मनात विचार आला की आपणही रोज थोडा दानधर्म करून नावलौकिक मिळवूया. रोज 101 गरिबांना अन्नदान केल्याशिवाय आपण जेवायचे नाही, असा प्रण त्याने जाहीर केला. 101 गरीब याचकांना जेवताना पाहून त्याला अभिमान वाटे. मुक्या प्राण्यांसारखे खाणारे हे अभागी जन आपल्यामुळे आज मिष्टान्न खातायत हे पाहताना त्याच्या नजरेत एक तुच्छतेचा भाव दिसे. सावकाराच्या सुनेला आपल्या सासऱ्याच्या अशा प्रकारच्या दानाचा तिटकारा वाटे. ती एका सुसंस्कृत परिवारातली असल्याने दानधर्म हा अतिशय प्रेमाने, निरपेक्ष भावनेने व्हायला हवा असे तिला वाटे. पण सासऱ्यांना समजवणार कोण? तिची दिनचर्या मात्र ती चुकवत नसे. गडी माणसांपासून ते गुराढोरांपर्यंत सर्वांची काळजी घेई. सर्वांना आपले मानून सर्वांची सेवा करी. पुढे सावकाराचा मृत्यू झाला. त्याच्या हत्तीचा जन्म मिळाला. 101 लोकांना जेवू घालणारा तो सावकार त्याने केलेल्या दानधर्माचं फळ म्हणून तेवढंच भोजन करणाऱ्या प्राण्याच्या योनीत जन्मला. काही वर्षांनी सावकाराच्या सुनेचाही मृत्यू झाला. ती एका राजाच्या पोटी राजकन्या म्हणून जन्माला आली. गडी माणसांपासून ते गुराढोरांपर्यंत सर्वांची सेवा ती केलेली असल्याने सेवेचे फळ म्हणून तिच्या सेवेसाठी सर्वजण सज्ज होते. शरीर बदलली तरी जीवात्मा तोच असतो, त्यावरचे संस्कार देखील तेच असतात असे म्हणतात. जन्मताच तिच्यात भक्तिभाव भरला होता. राजकन्येच्या दिमतीला अनेक हत्तीघोडे होते. त्यात हत्तीच्या जन्मात आलेला सावकार देखील होता. राजकन्या जेव्हा हत्तीवर बसून फिरण्यासाठी निघाली तोच तिच्या पूर्वजन्माच्या स्मृती जाग्या झाल्या. हा हत्ती म्हणजे माझा पूर्वजन्मातला सासरा आहे. त्याला असा जन्म मिळालेला पाहून तिला वाईट वाटले. राजकन्येला पाहताच त्या हत्तीलाही पूर्वजन्माच्या स्मृती आठवल्या. ही राजकन्या म्हणजे आपली सून आहे. तिला आपण पाठीवर कसे बसवायचे? तो मान जोराजोरात हलवून राजकन्येला बसू देईना. तेव्हा राजकन्या हत्तीजवळ गेली. त्याच्या पायांना स्पर्श करून नमस्कार करत ती म्हणाली, मामनजी, तुम्ही आयुष्यात दानधर्म खूप केलात. परंतु ज्यांना तुम्ही दान देत होता ती माणसं तुम्हाला मुक्या प्राण्यांसारखी वाटत होती. अहो, याचकांमध्येही हा ईश्वर आहे. ईश्वरच तुमच्यासमोर याचक बनून आपल्यावर उपकाराच्या भावनेने दान न करता प्रेमाने, आदराने दान केले असते तर तुम्हाला त्या दानाचे पुण्य अनेक पटीने मिळाले असते.
पण मनुष्यजन्मात येऊनही तुम्ही ती संधी घालवली. आता आलेला भोग भोगण्याशिवाय गत्यंतर नाही. मी तुमच्या उद्धारासाठी ईश्वराकडे प्रार्थना करीन. राजकन्येचे शब्द कानी पडताच हत्तीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळू लागले. एवढी ज्ञानी सून आपल्या घरात असताना आपण मात्र अहंकारात वागून मानवजन्म व्यर्थ घालवला. आता तरी तिची सेवा करूया आणि मुक्त होऊया, अशा विचाराने तो दोन्ही पाय दुमडून खाली बसला. सोंडेनेच राजकन्येला वंदन करून तिला पाठीवर बसवले. तिला पाठीवरून मिरवण्यात त्याला धन्यता वाटू लागली.